दगुनाळा नगर मधल्या जय शिवराय जय शिवराय मित्र मंडळ इथं पोहोचण्याचा G मराठी न्यूजचा महत्वाचा उद्देश. पत्रकार साहेब, आपण बघू शकता, बाळगोपाळांवर तुम्ही कॅमेरा फिरवा. ह्या बालगोपालांच्या मनात संकल्पना आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रती असलेली निष्ठा, यांच्या प्रती असलेलं प्रेम यांच्या या संपूर्ण देखाव्यातून दिसतं. म्हणून या G मराठी न्यूजला याची दखल घ्यावी लागली. छोटे छोटे बालगोपाळ आहे. छत्रपती महाराजांनी ज्या प्रकारे गड किल्ले बांधले, ज्या प्रकारे मावळ्यांना शिक्षण दिलं आणि ज्या प्रकारे स्वराज्याचं संरक्षण केलं पाहिजे, हा प्रामाणिक हेतू उद्देश स्वराज्य निर्मिती आणि पुढच्या पिढीच्या संरक्षणासाठी महाराजांचा होता, तो ज्या बालगोपाळांनी इथं अंमलात आणला आणि एक सुंदर प्रकारचं देखावा या छोट्या बालगोपाळांनी केला. निश्चित जगतपिता महादेव आणि प्रभू गणेश यांना भविष्यामध्ये अजून मोठे देखावे निर्माण करण्याची शक्ती देतील. बाळांनो, हा देखावा कोणी कोणी निर्माण केला?
हा देखावा आम्ही लहान मुलांनी आम्हाला दिखावा करण्यासाठी आम्ही केला.
तुम्ही केला. तू पण केला का हा देखावा निर्माण केला का?
हा.
तू काय काय केलं यात? मूर्त्या वगैरे बसवल्या?
हा.
हा हा तू काय केलं?
तिच्या मूर्तीच बसवले.
मूर्ती बसवली. रांगोळी काढली का तू रांगोळी? हा, मग सांग, मी रांगोळी काढली.
मी रांगोळी काढली.
तू रांगोळी काढली. तू?
मी रांगोळी काढली.
अच्छा, तू कलर काम केलं का?
हा, चिपकवले पाठ.
नाही नाही.
चिपकवलं. अच्छा, तर या छोट्या छोट्या बाळगोपाळांनी, या दोन छोट्या मुली यांनी रांगोळी काढण्याचं रोजचं नित्य काम करतात. त्या प्रकारे दोन तीन छोटे मुलं आहे, यांनी मागं पेस्टिंगचं काम केलं. जे गड किल्ल्यामध्ये जे विटांचं स्वरूप असतं किंवा मातीचं स्वरूप असतं, याला एक पेंटिंगमध्ये केलेलं आहे. त्याचप्रकारे थर्माकॉलचे सगळे मावळे बनवलेले. मावळे इतके जिवंत आणि इतके सुंदर दिसतात का या बालगोपाळांनी खरंच छत्रपती महाराजांचे विचार हे जिवंत ठेवलेले, याचा निश्चित आपल्या संपूर्ण पिंपळगाववासियांना आणि ग्रामस्थांना, त्याचप्रमाणे ग्रा पंचक्रोशीतील लोकांना अभिमान वाटावा इथपर्यंत त्यांचं मोठं काम आहे. तेव्हा आपण सर्वांनी एकदा मोठे नाव दिलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी नमः पार्वती पते हर हर. धन्यवाद बालगोपाळांनो. भगवंत तुम्हाला अशीच सद्बुद्धी देऊ आणि यापुढे तुम्ही नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जिवंत ठेवू. धन्यवाद.